स्वतःच्या बाहेर पडत. मी माझ्या समाजाच्या स्वार्थासाठी करतो, माझा समाज मोठा व्हावा म्हणून मी करतोय. मला पण कोणी नाही असं मी वागतोय ना. माझा समाजच माझ्यासाठी सगळं आहे, परिवार माझा समाज आहे, कुटुंब हे माझा समाजच आहे माझा. माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षणापासून खूप अडचणी यायला लागल्या, त्यामुळं मला नाविलाजानं उपोषणाला बसावं लागतं. समाजाचा मात्र विरोध आहे की तुम्ही बसू नका, तुमची गरज आहे मला, दहा नंतर आरक्षण मिळालं तरी चालेल पण तुमची आवश्यकता आहे असं समाज म्हणतो. पण ठीक आहे, ते त्यांच्या ठिकाणी भावनिक माझ्यासाठी माया करतायत, भावनिक होत आहेत, परंतु त्यांनी भावनिक होऊ नये. मी हात जोडून त्यांना सांगतो की खूप लेकरांच्या आशा आहेत आपल्या की आरक्षण मिळाल्यावर लेकरू अधिकारी होईल. खूप मायबाप वाट बघतायत, खूप गोरगरीब वाट बघतायत, कष्टकरी, शेतकरी, कामगार सगळे गोरगरीब वाट बघतायत की आपले लेकरू मोठं होईल आणि त्यांचे स्वप्न साकार करायची जबाबदारी मुलगा म्हणून माझ्या खांद्यावर. म्हणून मी माझी जीवाची बाजी पुन्हा एकदा लावतोय. जरी मरण आलं तरी या समाजासाठी येईल, बलिदान गेलं तरी या समाजासाठी जाईल, पण आपण नाही हटायचं, समाजाचं स्वप्न पूर्ण करायचं. माझं स्वप्नासाठी नाही बसत मी, माझं कुटुंब सुखी राहावं म्हणून मी नाही करत, माझा समाज सुखी राहावं, ते लेकर सुखी राहावेत म्हणून करतो, म्हणून मी मरायला नाही देत. ही एक गोष्ट खरी आहे की तुम्ही विचारलं की समाजाचा उपोषणाला विरोध येतो, ते सत्य आहे. एक मायापोटी त्यांच्या घरातल्या मुलगासारखं मला माझ्यावरती माया करतायत, प्रेम करतायत म्हणून ते नको म्हणतायत, पण मी सुद्धा त्यांच्याच लेकरासाठी लढतो हे माझ्या मायबाप समाजानं समजून घ्यावं. हा माझं स्पष्ट आणि सरळ म्हणणं आहे. मला मी आजपासून बोलत नाही, कोणत्याच राजकीय पक्षाच्या नेत्याला उत्तर देणार नाही, ना सत्ताधाऱ्याला ना विरोधकाला. त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या, या भूमिकेवरती मी आलेलो आहे. तुम्ही जे म्हणताय आम्हाला म्हणजे सरकार की तुम्ही राजकीय भाषा बोलायला लागलात, अमकं बोलायला लागलात, तमकं बोलायला लागलात, ठीक आहे. मी माझ्या समाजाला साक्ष ठेवू, मी आज जाहीर सांगतो आणि आयबीएन लोकमतच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही. ह्यो शब्द देवेंद्र फडणवीसांनी साहेबांनी समजून घ्यावा. जायचं नाही. तुम्ही म्हणताय ना आम्ही राजकीय भाषा बोलतो, एक शब्दसुद्धा बोलत नाही, मराठा समाजाला साक्ष ठेवू, पण मात्र मागण्याची अंमलबजावणी सगळे आता तुम्ही करायची. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही म्हणून मी पुन्हा जीवाची बाजी लावून आमरण उपोषण करायलो.
आता एवढं करत असताना तुम्ही जर अंमलबजावणी आमच्या आठ नऊ मागण्या तुमच्याकडे दिलेल्या आहेत, मराठा आणि कुणबी एकच आहे, ही कायद्याची अंमलबजावणी करायची, दोन हजार चारच्या कायद्यात दुरुस्ती करायची, तीनही गॅजेट, हैदराबाद गॅजेटचं, सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आणि कुणबी प्रमाणपत्र नोंद ज्याची निघाली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला प्रमाणपत्र द्यायचं, हे सुद्धा शासन निर्णय आपण घ्यायचा, सरसकट केसेस मागे घ्यायचा. आणि जे काय आणखी शिंदे समितीचा विषय आहे ते जे बाकीचे आठ नऊ दहा विषय ते सगळेचे सगळे सरसकट केसेस मागं राज्यातल्या घ्यायच्या, हे विषय तुम्ही अंमलबजावणी करा, राजकारणाचा शब्द सुद्धा काढत नाही. हे मराठा समाजाच्या साक्षीनं आज सांगतोय आणि मराठा समाज त्यांना विचारून सांगतोय, असं सरकारनं आता समजावं. पण तुम्ही जर अंमलबजावणी केली नाही तर तुम्हाला मराठा समाज प्रश्न विचारणारे फडणवीस साहेब आता की आम्ही राजकीय स्टेटमेंट केलं नाही, राजकीय भाषा वापरली नाही, काही बोललो सुद्धा नाही, आम्हाला राजकारणात जायचं पण नव्हतं. आणि भाजपमधला सुद्धा गोरगरीब मराठा प्रश्न विचारणारे आता की तुम्ही ते उपोषणाला बसले होते, राजकारणात जायचं नाही म्हणून तुम्हाला संधी दिली, म्हणजे मी सरकारला संधी द्यायलोय, तुम्हाला संधी. आता माझा जीव जाळतो पण तुम्हाला संधी आमचं देऊन टाका. मग आता जर नाही दिलं तर समाज तुम्हाला आता प्रश्न विचारणार आहे तुम्ही का दिलं नाही, म्हणजे खोटारडे तुम्ही येत, मरा मराठ्यांना अडवण्याचं काम मुद्दाम तुम्ही करताय, मराठ्यांना जाणून बुजून त्रास द्यायचं काम तुम्ही करताय, हे समाज तुम्हाला विचारणार आहे. आणि मग तुम्ही जर दिलं नाही तर माझ्या नावाने आता मग बोंबलायचं नाही अजिबात, पाडितोय आमकं करतोय आणि तमकं करतोय, मग सांगायचं नाही पाडापाडी म्हणजे काय. नाही नाही, त्यांना राजकीय फडणवीस साहेबांना संन्यास घेण्याची गरजच नाही ना. त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या त्यांच्या भविष्यासाठी आयुष्याच्या लागतात त्या दिल्या पाहिजे. जसं की शेतकऱ्यांना सुद्धा आयुष्याची कर्जमुक्ती दिली पाहिजे, त्यांना मालाला भाव दिला पाहिजे, पाणी दिलं पाहिजे, शेतकऱ्यांना लाईट दिली पाहिजे. तसंच मराठ्यांना तुम्ही आयुष्याचं द्या ना, त्यांचं हक्काचं आरक्षण आहे. मराठा आणि कुणबी एकच हे राव, हे साध्या माणसाला सुद्धा समजतंय. तुम्ही द्या ना, तुम्हाला राजकीय संन्यास घ्यायची गरज नाही. जाऊ द्या, मागचं जाऊ द्या. आता आपण आज आपल्या तुमच्या समक्ष सांगतो की आता आम्ही तुम्हाला ही संधी द्यायलो, की आम्ही उपोषणाला बसलो, तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा, सगळ्या तुम्ही मान्य करा. मराठा समाजाला दिसतंय ना कोण फायदा करतोय मराठा समाजाचा. तुम्ही नाही दिल्यावर मराठा समाज तुमच्या विरोधात बोलणारच ना, कारण सत्ताधारी तुम्ही आहे, सत्तेवर आज तुम्ही बसलाय, त्या खुर्चीचे हकदार तुम्ही आहेत. आज तुम्ही राजा आहेत, तुमच्याकडे पालकत्व आहे, तुम्हाला घराणं ऐकून घ्यावं लागणार आहे. तुम्ही उग्रटपणा नाही करू शकत. मला का प्रश्न विचारला, आम्हाला का मानता, तुम्ही चुकीच्या माणसाला प्रश्न विचारता, तुम्ही चुकीच्या मागणाला माग माणसाला मागणी करता, चुकीचा माणूस आहे का तुम्ही? सत्तावरती तुम्ही बसलात, पालकत्व तुमच्याकडे आहे आणि हे तुम्हालाच द्यावं लागणार, दुसरा काहीच नाही. तुम्ही जर असंच शब्द वापराल की चुकी चुकीच्या माणसाला बोलताय तर आणखीन तुमच्याबद्दल गैरसमज समाजात जाणार आहे की तुम्ही मुद्दाम देत नाहीत म्हणून, कारण सत्ताधारी तुम्ही, आम्हाला तुम्हालाच मागावं लागणार आहे.
थोडं वेळानं बोलू. हो का? अरे वा. मग मी कोणत्या चॅनलचं तेच विचारलं मी. ओके. इथंच काय एवढा हो काय सांगितलं बरं. नाही नाही, आवाज चांगला नाही. इथंच आहे कोणतरी. हा, इथंच आहे कोणतरी बघा, मला पण नाही माहिती. नाही नाही, आमचा रिपोर्टर म्हणतोय मी, इथंच कुठं तरी.
हम्म खरंय ते सगळे सत खरंय खरंय, काय उत्तर द्यायचं, खरंय ते. शेवटी फडणवीस साहेबांच्या सगळं हातात आहे. मी तर सांगितलं ना त्या दिवशी की आमची जबाबदारी नाही कोणाकडून लिहून आणणं, कोणा कोणाचं बैठका घेणं, ही सरकारची जबाबदारी, बैठका बोलवणं. आता अधिवेशन बोलवलं होतं, विधानसभा अध्यक्षांकडं मागणी करायला लागते, वेळ मागायला लागतो राज्यपालांकडं, मग राज्यपालांकडे दिल्याच्या नंतर राज्यपाल महोदय ठरवतात जागा, वेळ, ठिकाण अधिवेशनाची. ही प्रक्रिया आहे. इथं कोणी सरकारने बोलायला लागतं, सरकार त्यांचंच आहे, कोणत्या आमदारांनी पत्र द्यायची काही गरज नाही. जर एकदा सरकारने ठरवलं, राज्यपाल महोदयांकडं मागणी केली तर अधिवेशन लागू शकतं, सत्ताच त्यांची आहे. कायदे नियम बऱ्याच जणाला कळते, पण काही ना वाटतं बाबा जाऊ द्या, मला त्या विषयात बोलायचं नाही म्हणलं मी आजपासून. त्याच्यामुळं एवढंच आहे की लिहून लिहू हा नाही, मी नाही खोटं बोलत, मी तुम्हाला चांगलं माहिती, माझ्यापर्यंत चर्चा नाही कसलीच, पण काय विषय आहे माझ्यापर्यंत माहिती पण नाही ती, आणि मी तो आपल्यापासून काही तीच लपवित नाही.
नाही, त्यांना पालकमंत्री महोदयाला आम्ही त्यावेळेस ते अब्दुल सत्तार साहेब आले होते, त्यांना त्याच वेळेस हां हां नाही त्या त्यांना सांगितलं होतं आम्ही आज कालच की या आरक्षणाच्या विषयात सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना तुम्ही काढली, मग तिची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, तुम्हीच काढली. दोन हजार चारचा जे आर ए मराठा आणि कुणबी एकच आहे, तीनही गॅझेट लागू करा. तुम्ही पुरावे आणलेत आठ हजार शंभूराजे साहेबांनी हैदराबादहून, तेही लागू करा. केसेस सगळ्या मागं घ्या, ज्या मागण्या आहेत त्या ठेवू नका, तुम्ही थांबू नका. तुम्हाला अशी नाराजी मराठ्यांची भरून नाही निघू शकत. हा, तुम्हाला ते द्यावं लागणार आहे, नसता मग आपलं काय विषय राजकारण मला विषय घ्यायचा नाही आता या काळात. मला सरळ सरळ त्यांनी किती समोरून टीका केली दादा, तरी पण मी तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो आणि तुमच्या पुन्हा शब्द वापरतो मी की तुमच्या साक्षीनं सांगतो, मला आता राजकारण करायचं नाहीये. मी फक्त सरकारला संधी दिली की तुम्ही आता द्या, तुम्हाला जर मराठ्यांची नाराजी भरून काढायची असली तर मराठ्यांच्या मागण्या पूर्ण करा. हो, संधी गेलेली नाही, अजिबात अजिबात गेलेली नाही. पण नंतर जर तुम्ही आता दिलं नाही तर माझ्या नावाने बोंबलायचं नाही, पाडापाडी काय आणि उभा काय कमून केले आणि काय, मग बोंबलायचं नाही. आणि मराठी ऐकून बी घेणार नाही. मराठी सरळ सरळ तुमच्या नावानं खडे फोडणार आहेत मग, कारण तुम्हाला संधी दिली. ह्याने फडणवीस साहेबांनी समजून घ्यावं. नाही नाही चर्चा नाही. मी सांगितलं ना तुम्हाला मगच की मी खोटं बोलत नाही. आणि एकदा असल्यावर मी डायरेक्ट हा म्हणतो. मी कोणी भेटलं मला तरी बांधवाला सांगतो, भेटले नाही म्हणून सांगले तरी भेटतो. मी कधी लपून काय ठेवत, आणि लपून ठेवत काय कारण आहे, मला समाजापेक्षा मोठं कोणी नाही. एवढा मोठा बलाढ्य समाज आहे आणि त्यांच्याशी आणि तुमच्याशी मी कधीच काय लपून ठेवत नाही. सरळ सरळ आहे, तुम्ही जनतेपुढं दाखवताय आणि मी तुम्हाला बोलतोय, म्हणजे मला दोघं सारखेच आहे, तुम्ही पण आणि समाज पण. त्यामुळे मी इथं काहीच लपवत नाही. हा, प्रत्येकास प्रत्येक पक्षाची आमच्या आंदोलनाबरोबर भावना आहे. मग आता ते तर योग्यच आहे, प्रत्येक पक्षाची भावना आहे की आंदोलनाच्या सोबत राहिलं पाहिजे आणि ते योग्यच आहे सगळ्यांचं.
सारखं सांग बेटा मला.
नाही असं नाही हो, असं नाही, असं नाही, असं नाही. इतके मुरबी नाहीत बाबा आम्ही, त्यांच्याजवळ लय मुरबी आहेत असे टायमिंग साधायला. आम्ही आपले भोळे भाबडे माणसं इथं शेतकरी नाही, गरीब शेतकऱ्याचं लेकरू आहे, बांधावर खेळलेले पोरं आहेत आम्ही. आम्ही चिखल बघितलेला आहे, कष्ट बघितलेले आहेत, किती काटे मोडतायत बघितलेले आहेत, किती हाल होते ते बघितलेले आहेत. डावं डुवं येत नाहीत आम्हाला. पण एक खरं आहे की मला माझ्या समाजाला डाग लागू द्यायचा नाही की हे असले डाग लावतात आम्हाला की जातीवाद करायले, नामकं करायले, तमकं करायले, राजकीय भाषा बोलायले. म्हणून एक एक जबाबदार पोरग म्हणून समाजाचं मला सरकारला संधी देणं गरजेचं आहे की आता तुम्ही द्या, आम्ही राजकीय भाषा बोलत नाही. तुम्ही अधिवेशनाची मागणी केली तुमच्याच माणसानं, घ्या अधिवेशन तुम्ही आणि पडू द्या समाजासमोर उघडे. कोणाचा बोलत नाही, विरोधी पक्षाचा आमदार बोलत नाही का सत्ताधाऱ्यांचा बोलत नाही, हो द्या एकदा दूध का दूध पाणी पाणी. फक्त आता हटायचं नाही, माग अधिवेशन घ्या. नाही, मला नाही जायचं राजकारणात, मला नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आमचं ध्येय आहे, माझं पण आणि समाजाचं पण, आरक्षण मराठा समाजाला मिळाला पाहिजे आणि ह्या भूमिकेवर आम्ही ठाम आहे. पण आता पुढं काय होईल यांनी नाही दिल्यावर ते समाजाची बैठक घेऊन समाजाला विचारून केलं जाईल. पाडायचे का उभा करायचे ते समाजाला विचारून निर्णय घेतला जाणार आहे, त्याला नाविलाज आहे. पण आता तरी आता राजकारण डोक्यात नाही, राजकीय भाषा मला करायची नाही. सरकारला संधी आणि विशेष करून फडणवीस साहेबांना, त्यांनी आता द्यावं, मराठा समाजाची नाराजी भरून काढावी आणि त्यांचं राजकारण त्यांना लखलाप देणारा कोण आहे समाज बघत असतो, समाजाचे डोळे उघडे. धन्यवाद दादा.
ए मोबाईल इकडे करे नाही प्रॉब्लेम आला असेल. ठेवतो बेटा. शांती आहे.